हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी Jyoti, Jyoti's Lifestyle या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आत्ता सकाळचे नऊ वाजून पाच मिनिटं झालेले आहेत आणि माझं अजून बरंच काम बाकी आहे. फक्त स्वयंपाक आणि मुलांच्या आंघोळी एवढंच काम झालेलं आहे. देवपूजा पण माझी बाकी आहे, पण मी हॉलमध्ये आवरण्यासाठी आलेले आहे. इथं माझे बेडशीट आणि उशांचे कवर धुवायचे बाकी आहेत. बाकीचे कपडे मी संडेला सगळे धुतलेले आहेत. चटया, ब्लँकेट, पडदे वगैरे खिडक्यांचे हे सगळं धुवून झालेलं आहे. फक्त बेडशीट आणि उशांचे कवर एवढंच बाकी राहिलेलं होतं, ते मी इथे आता काढून घेते धुण्यासाठी. सकाळी सकाळी म्हणजे कामं बाकीचे होईपर्यंत ते निरमा पावडरमध्ये भिजवून ठेवलं म्हणजे ते छान निघतं पण आणि व्यवस्थित पण होतं. आणि बाहेर चांगलं ऊन पण पडलेलं आहे कपडे वाळवण्यासाठी. संडेला पण मी जे कपडे धुतले ते पण चांगले वाळलेले आहेत. इथं ब्लँकेटच्या घड्या वगैरे मी घालून ठेवते, कारण माझा स्वयंपाक होईपर्यंत मुलं इकडं झोपलेलेच होते, त्याच्यामुळे हे काढायचं बाकी राहिलेलं. आणि माझे सासू सासरे म्हणजे आत्या आणि मामा गावाकडे गेलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही हॉलमध्ये झोपतो. आता ते येणार आहेत उद्या वगैरे येतील, ते म्हटले होते बुधवारी येतो म्हणून, येतील ते उद्या. इथं चटई वगैरे काढून घेते मी. आणखीन झाडून वगैरे काढायचं सगळंच बाकी आहे. इथं झालेलं आहे माझं अंथरूण वगैरे काढून. आणि मी कपडे तोपर्यंत भिजवून ठेवते, कारण आणखीन मुलांचा नाश्ता, मिस्टरांचा सगळंच बाकी आहे. देवपूजा करून घेते आणि सगळ्यांना नाश्त्याला देते. मी पण नाश्ता करून घेते, तोपर्यंत कपडे व्यवस्थित असे भिजतील. आणि मुलींचं शाळेचं पण आवरायचं आहे. कपडे भिजवून ठेवले आणि मी हॉलमध्ये आलेले आहे झाडण्यासाठी. लहान मुलं घरात असल्यानंतर खूप पसारा होतो आणि आपण आवरलं तरी घर ते कंटिन्यू पसारा काढतच असतात. त्यांचं खेळायचं वगैरे अख्ख्या हॉलमध्ये अख्ख्या घरभर पडलेलंच असतं ते. इथे मी आता स्वच्छ झाडून वगैरे घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही कचरा, पेन्सिल, इरेजर, कंगवे, बिस्किट पुडे वगैरे खाल्ले ते तिथेच टाकून देतात. इथं माझं झाडून वगैरे झालेलं आहे स्वच्छ आणि मी नाश्ता बनवत आहे. आमच्या घरात जास्त शेवयाचा मसाले भात सगळ्यांनाच आवडतो, मुलेही खातात आणि मलाही आवडतं. इथं चहा आणि हा मसाले भात मी बनवलेला आहे. मी सगळ्यांना आता नाश्त्याला देते आणि मी पण नाश्ता करून घेते. तोपर्यंत बाकीचे कामं मग आवरता येतील. इथं मुलींचे टिफिन वगैरे रेडी करून ठेवलेले आहेत.
कारण त्यांचा शाळेचा टायमिंग होत आलेला आहे. एक साडेदहा पावणे अकरा पर्यंत त्यांना सोडायला लागतो शाळेत. आणि इथं दादूला मला वाटलं झोपेल तो, पण तो काही झोपलेला नाहीये. इथं मुलींचं आवरते मी आणि मला एकाच वेळी दोघींचं आवरायला लागतं, त्याच्यामुळे माझा बराच वेळ जातो त्याच्यामध्ये, कारण जुळ्या मुली आहेत माझ्या ह्या. इथं टायमिंग बघू शकता तुम्ही, अकराला वीस मिनिट कमी आहेत. तोपर्यंत त्यांचं मी आवरून ठेवलेलं आहे. त्याचे पप्पा त्यांना सोडायला जाणार आहेत. माझे भांडे आणि कपडे बाकी आहेत. इथं मी मुलींचं आवरून आलेले आहे कपडे धुण्यासाठी, तरी पण त्या माझ्याजवळ येत आहेत बाय करण्यासाठी. टायमिंग झाला, उशीर झालाय त्यांना तरी पण. इथे मी कपडे माझे झालेले आहेत धुवून, हे बघू शकता तुम्ही. ऊन पडलेलं आहे चांगलं आणि छान वाळतील कपडे. कपडे वगैरे इथं वाळत घातले आणि लगेच भांडे ते घासून घेतले. तोपर्यंत दादू झोपलेला होता, बारा वाजून गेलेले. आणि आजचं माझं टार्गेट आहे पूर्ण हॉलची स्वच्छता. मग तो झोपलेला होता त्याच्यामुळे मी पटकन लगेच आवरायला घेतलं. इथं बघू शकता तुम्ही, मी अगोदर हॉलमधील पूर्ण जाळ्या वगैरे सगळं काढून घेते. वरचे वर कंटिन्यू मध्ये आवरायला चालूच असतं, त्याच्यामुळे एवढं काय खराब झालेलं नाहीये, पण थोडं थोडं जाळ्या दिसतायत, ते मी स्वच्छ करून घेते. सुरुवातीला झाडून मी पूर्ण सगळ्या जाळ्या काढून घेतलेल्या आहेत अख्ख्या हॉलमधल्या. भिंती भिंतीवर पण झाडू वगैरे फिरवलं, त्याच्यावरती पण छोट्या छोट्या जाळ्या असतात, ते पण पूर्ण निघून जातात. आणि आपण वरच्यावर साफसफाई कंटिन्यू एक आठ दहा दिवसाला करत राहिलं, जाळ्या वगैरे काढल्या तरी काय जास्त एवढं काय खराब होत नाहीये. इथे मी फॅनची स्वच्छता करते. फॅनवरती पण थोड्याशा जाळ्या होत्या. जाळ्या वगैरे काढून झाल्यानंतर मी सुरुवातीला जे धुवायच्या वस्तू आहेत त्या घेतलेल्या आहेत खाली काढून, म्हणजे कुंड्या वगैरे, म्हणजे बाकीचं आवरेपर्यंत बाहेर वाळतील व्यवस्थित त्या उन्हामध्ये. त्याच्यामुळे इथं मी एका बकेटमध्ये निरम्याचं पाणी आणि एका बकेटमध्ये साधं पाणी घेतलेलं आहे. एकदम त्या व्यवस्थित निघतात कुंड्या वगैरे, असं निरम्याच्या पाण्यामध्ये बुडवून साध्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून काढले तरी व्यवस्थित निघतात ते. त्याच्यामुळे इथं मी सर्व कुंड्या वगैरे धुवून घेतलेल्या आहेत आणि इथं उन्हात वाळत घालते, म्हणजे बाकीचं हॉलमधलं आवरेपर्यंत ह्या व्यवस्थित वाळतील पण. आणि मायक्रोनचं पण जे आहे बनवलेलं मी मिरर वगैरे, ते पण मी तसंच धुणार आहे.
ते पण व्यवस्थित असं नवीन असल्यासारखं निघतं. इथं कुंड्या वगैरे माझ्या स्वच्छ अशा धुवून झालेल्या आहेत आणि मी उन्हामध्ये वाळत घातलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती कसं दिसत होतं ते अगोदर, आता किती छान दिसतंय. मस्त असे धुवून झालेले आहेत आणि मिरर पण मी तसंच धुवून घेतलेलं आहे, ते पण व्यवस्थित असं निघतं. इथं बघू शकता तुम्ही, इथं मी वाळत घातलेलं आहे आणि दादूचं चाललेलं आहे मदत करण्यासाठी, येतो मला गप्पा मारता मारण्यासाठी माझ्यासोबत. आणि इथं मी आता फोटो वगैरे खाली काढून घेते पूर्ण, कारण मी तसंच ठरवलं होतं, म्हणजे तिथल्या तिथं फोटो काढून पुसण्यापेक्षा भरपूर तिथं पूर्ण मला ते फर्निचर अख्खं पुसून घ्यायचं होतं कोलीन टाकून, कारण तसं आपण तिथल्या तिथं फोटो का खाली काढून पुसून ते भरपूर धूळ खाली शिल्लक राहते फोटोंच्या खाली वगैरे, त्याच्यामुळं मी पूर्ण सगळं खाली काढून घेणार आहे. सगळे फोटो वगैरे मी खाली काढून घेतले, जेवढं काय सामान होतं तेवढं. आणि आता दुपार झालेली आहे, त्याच्यामुळे मी देवघर काही काढणार नाहीये. देवघर उद्या सकाळी देव म्हणजे बुधवारी, आज मंगळवारचा दिवस आहे, उद्या सकाळी देवघराची स्वच्छता करणार आहे. म्हणजे सकाळी सकाळी देवघर धुतल्यानंतर देवपूजा वगैरे करून ठेवता येते, म्हणून मी देवघर फक्त हॉलमधलं बाकी ठेवलेलं आहे, बाकीचं मी सगळं आजच कंप्लीट करणार आहे. सगळे तिकडचे फोटो वगैरे काढून घेतले. इथं शिवाजी महाराजांची मोठी मूर्ती ठेवलेली आहे, ती पण मी खाली काढून घेतली. इथं जे काय काचेवर थोडंफार सामान होतं ते पण खाली काढलेलं आहे. आणि ते चार्ट मुलींसाठी आणलेले आहेत हॉलमध्ये लावण्यासाठी, पण ते काय मला वेळच नाही भेटलेला आणखीन, ते आता बघू. हे गौरी गणपतीची तयारी झाल्यानंतर ते पण मी लावून घेईल. इथं मी अशा प्रकारे सगळं सामान फर्निचरवर जेवढं काय आहे तेवढं सगळं खाली काढते. पूर्ण सामान सगळं खाली काढल्यानंतर व्यवस्थित असं मला पण पुसून घेता येईल ते, त्याच्यामुळं फोटो वगैरे घड्याळ ते सगळंच मी खाली काढलेलं आहे. आणि टी व्हीवर पण तुम्ही बघू शकता खूप धूळ दिसत आहे, कारण मुलं पण इकडून तिकडून आले की हात लावतात, टी व्हीच्या समोर जातात जास्त, कशाचाही हात लावतात ते डाग पडतात त्याच्या काचेवरती. आणि मी इथं सुरुवातीला छोटा झाडू घेतलेला आहे पूर्ण धूळ साफ करण्यासाठी. झाडूने मी पूर्ण धूळ साफ करत आहे, कारण त्या दुसऱ्या झाडूने हे एवढं एवढं स्वच्छ निघणार नाही. या छोट्या झाडूने जसं पूर्ण स्वच्छ निघू शकतं छोट्या छोट्या जागेतलं, पण ते दुसऱ्या झाडूने नाही निघणार, त्याच्यामुळे मी हा झाडू घेतलेला आहे. आणि शक्यतो मी वरचं असं काही साफ करायचं असेल तर अशाच झाडूने साफ करते.
छोट्या छोट्या जाळ्या वगैरे झालेल्या ते पण पूर्ण सगळं निघालेलं आहे. पूर्ण मी फर्निचरचं अगोदर काचेवरचं वगैरे सगळं ते झाडून साफ करून घेतलेलं आहे. आणि ते पाठीमागे ते छोटं की होल्डर जे दिसतंय तुम्हाला ते पॅक केलेलं आहे फर्निचरला, त्यामुळे ते ते निघत नाहीये. ते काय मी परत वरून पुसून घेईन. आता हे झाडून सगळं स्वच्छ झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, सगळं मी काढून घेतलेलं आहे. पूर्ण सगळ्या हॉलमध्ये जाळ्या आणि धूळ खूप दिसत आहे आता. त्याच्यानंतर मग मी झाडून पूर्ण जाळ्या काढून घेतल्यानंतर इथं कोलिन घेतलेलं आहे आणि कोलिननी पूर्ण पुसून घेत आहे ते. काचा पण एकदम छान निघतात आणि फर्निचरचं पूर्ण ते कोलिन टाकल्यानंतर खूप छान निघतं ते. त्याच्यामुळं एक कोरडा कपडा आणि कोलिन घेतलेला आहे आणि टीव्हीचा मागचा पण भाग मी पूर्ण त्यांनी त्या कपड्याने पुसून घेतलेला आहे. आणि टीव्हीचं जे फ्रंटचा भाग आहे ते मी सॅनिटायझर आणि दुसऱ्या एका मऊ कपड्याने पुसणार आहे. ते टीव्हीसाठी मी सेपरेटच कपडा दुसरा ठेवलेला आहे, त्याच्यामुळे या कपड्याने स्क्रीन पुसणार नाहीये, पाठीमागचा भाग फक्त पुसून घेतलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही एका बाजूची पूर्ण क्लिनिंग झालेली आहे. आता हा एक दुसऱ्या बाजूचा भाग आहे, इथेही मी कोलिननी पूर्ण स्वच्छ असं पुसून घेते, व्यवस्थित असं ते निघालेलं आहे. आणि वरचे वर कंटिन्यू साफ करायला चालू असल्यामुळे जास्त खराब होत नाहीये, पण लहान मुलं घरात असल्यानंतर काय सांगू शकत नाही आपण कधी काय करतील ते. आणि खाली पण मुलींनी तिथं बरंच फर्निचरला नील पेंट वगैरे पण लावलेली होती, त्याच्यामुळे ते जरा खराब दिसत होतं. आणि व्हाईट कलरचं असल्यामुळं ते जास्तच परत खराब दिसतं. ते पण मी नंतर आता घासणीने घासून काढणार आहे, कारण ते तेवढंच मग एवढं चांगलं काढलं आणि तेवढंच मग ते घाण दिसतं. इथं नील पेंट वगैरे लावलेली आहे. सिद्धी असे उद्योग करत असते. मग मी इथं खाली जरा ते व्हाईट कलरचं थोडं खराबच दिसत होतं मला, त्याच्यामुळं मी ते घासणीनेच घासलं. मला वाटत होतं म्हणजे फुगेल वगैरे, नको पाणी लावायला त्याला, पण ते डाग खूप दिसत होते त्याच्यावरती, त्याच्यामुळे मी थोडं थोडं हे जास्त पाण्याचा वापर केला नाहीये, थोडं घासणीने त्याचे डाग वगैरे काढून घेतले आणि कोरड्या कपड्यांनी पुसून घेतलं. एकदा थोडंसं ओल्या कपड्यांनी पुसलं आणि नंतर कोरड्या कपड्यांनी पुसून घेतलं.
सगळे डाग वगैरे मग व्यवस्थित निघाले, नाही तर ते मुलांनी खूप खराब केलं होतं. पेननी त्याच्यावर लिहिणं वगैरे, नेलपेंट लावणं, हे असे उद्योग मुलं करत असतात आणि आपण काही करू शकत नाही, कारण ते आपल्या समोर करतच नाहीत. आपण समोर नसल्यानंतर हे असे उद्योग चालू असतात त्यांचे. इथं मी ओल्या कपड्यांनी पुसून घेतल्यानंतर कोलिन टाकून पुसून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पूर्ण फर्निचर मी नंतर कोलिननी पूर्ण पुसून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. आणि मी आज ठरवलेलंच होतं माझं टार्गेट म्हणजे पूर्ण हॉलची क्लिनिंग करून घेत घ्यायची आणि माझ्या पूर्ण घराच्या क्लिनिंगमध्ये फक्त माझा आता बेडरूम बाकी आहे, तर तिथं काही एवढा जास्त पसारा नाहीये, ते काय लगेच होईल. पण बघू आता उद्या परवा मध्ये करून घेईल ते पण एक दोन दिवसामध्ये, गणपती यायच्या अगोदर, म्हणजे शुक्रवारच्या अगोदर करायचं गुरुवारपर्यंत, असंच माझं टार्गेट आहे. पण बघू आता कसं होतंय ते, कारण उद्या माझे सासू आणि सासरे गावाकडून येणार आहेत, माझ्या आत्या आणि मामा. मग बघू नंतर मला कसा वेळ भेटतो त्याप्रमाणे मी करेल. इथं पण मी पूर्ण सगळं कोलींनी व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही लुक, फायनल लुक कसा दिसतोय ते. पूर्ण फर्निचरचं क्लिनिंग व्यवस्थित असं झालेलं आहे. खूप छान दिसतंय ते, व्यवस्थित असं घासून सगळे डाग वगैरे काढलेले. आणि मी आता पूर्ण फोटो वगैरे पुसून लावून घेते व्यवस्थित. आणि तुमच्यासोबत पूर्ण सगळं शेअर करण्यासाठी व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्याच्यामुळे <laughs> मी जास्त काय कंटिन्यू मध्ये व्हिडिओ तो घेतलेला नाहीये वस्तू लावताना, कारण जास्त मोठा व्हिडिओ झाल्यानंतर अपलोडिंगला खूप प्रॉब्लेम होतो, परत अपलोडिंग होत नाही लवकर. हे बघू शकता तुम्ही, मी सगळ्या वस्तू वगैरे अशा ठेवलेल्या आहेत व्यवस्थित, अख्ख्या वस्तू पुसून वगैरे कुंडा तर मी अगोदरच धुवून ठेवल्या होत्या. आणि हा डायनिंग टेबल इथे मी पुसून घेते. याचा यूज तर जास्त काय होत नाही, पण प्रत्येक जण आल्यानंतर हातातली जी काही वस्तू असेल ती त्या टेबलवर ठेवतो, यासाठीच त्याचा जास्त उपयोग आहे. जेवणासाठी तर आम्ही त्याचा उपयोग करत नाही, सगळे आम्ही खाली मांडी घालून जेवायला बसतो. वस्तू ठेवण्यासाठी त्याचा जास्त उपयोग असतो, भरपूर पसारा होतो तिथं, प्रत्येक जण आल्यानंतर त्याच्यावरच ठेवतो. आणि इथे मी माझी मशीन, हा काउंटर, खिडक्या वगैरे सगळं पुसून घेतलेलं आहे.
ही पण खिडकी हॉल हॉलची, ही फ्रंटची खिडकी आहे, ती पण मी व्यवस्थित अशी पुसून घेतलेली आहे. हॉलचा फक्त आता दरवाजा बाकी आहे, दरवाजे सगळेच बाकी आहेत, किचनचा, हॉलचा, बेडरूमचा. ते आता बेडरूमचे क्लिनिंग करताना ते पण होईल. आणि फायनली इथे दादू खिडकीमध्ये खेळतोय. तो बाहेर रिद्धी सिद्धी क्लासला गेल्यात आणि त्याला करमत नाहीये त्या गेल्यामुळं, म्हणून त्यांना तो खिडकीतून आवाज देतोय, सिद्धी दिदी ताई असं लवकर या असं बोलतोय तो. त्याला मी तिथं बसून इकडे मी फरशी पुसते. फायनली माझी क्लिनिंग झालेली आहे आणि क्लिनिंग मधला हा शेवटचा पार्ट म्हणजे फरशी पुसून घेते, कारण दिवसभर त्याच्यावर भरपूर धूळ आणि जाळा भरपूर साठलेलं होतं, त्याच्यामुळे खूप खराब झालेली होती फरशी. आणि फरशी वगैरे पुसून मला नंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी करायची, कारण उशीर पण झालेला होता आवरायला. म्हणजे दिसायला खूप छोटं दिसतं, मला तर वाटलं होतं एक दोन तासामध्ये हॉल माझा होईल, पण नाही झाला. हा फायनल लुक तुम्ही बघू शकता आणि टायमिंग पण बघू शकता, सव्वा सात वाजलेले आहेत. मला एवढं सगळं आवर.